या विभागामध्ये आशाताईंचा बोलबाला आहे. आपल्यासोबत एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया या परिसरामध्ये कोणाची हवा, आशाताई, गुलाब पारखे, पूजाताई बुट्टे, इतर मंडळी. हो, कोणाची हवा?
आशाताई बुचके.
का बरं आशाताई?
आशाताई बुचकेने आमच्यासाठी पिंपळगावासाठी फार महत्त्वाची कामं केलेली आहे आणि आमच्या कुलस्वामी देवी यमाईचे ते मंडपाचे काम केलेले, आणखी वड्याचे ते पूल बिल टाकून त्यांनी फार मोठं योगदान आम्हाला दिलेले. आमच्या पिंपळगावचे सर्व नागरिक आहे, बंधू भगिनी आहेत, गारमाळा आहे, वाणीमाळा आहे, खांडगेमाळा आहे, हे सर्व माझे बंधू भगिनी आशाताई बुचकेला बहुमताने विजयी करतील.
आपण पाहतोय आशाताईंबद्दल या लोकांमध्ये प्रचंड ओलावा, जिव्हाळा, आपुलकी राहिलेली आहे. आशाताई या मतदारसंघात जरी नसल्या, गुलाबशेठ पारखे जरी या मतदारसंघात होते तरी अनेकांचे प्रश्न आशाताई बुचके यांनी मार्गी लावलेले आहेत. असा कुठला माणूस नाही का तो माणूस आशाताईंना भेटलाय आणि आशाताईंनी त्याला रिकाम्या हाताने लावले. एखाद्याचा सातबाऱ्याचा प्रश्न असतो, एखाद्याचा रेशनिंग कार्डचा विषय असतो, एखाद्याचा एखादा ग्रामसेवा ऐकत नाही. आशाताईंचा फोन गेला की काम होतं आणि म्हणूनच आशाताई बुचके यांच्या नावाचा या मतदारसंघामध्ये बोलबाला आहे. म्हणूनच चर्चा तर होणारच.